लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तिसऱ्या श्रावणी सोमवारी ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर दर्शनासाठी दीड लाखांवर तर ब्रह्मगिरी प्रदक्षिणेसाठी एक लाखांवर भाविकांनी गर्दी केलेली होती. सलग सुट्ट्यांमुळे यंदा भाविकांच्या गर्दीचा आकडा दोन लाखापार जाईल असा प्रशासनाला अंदाज होता, परंतु रक्षाबंधनामुळे भाविकांची संख्या काहीशी कमी झाली. गेल्या वर्षी एक लाखांवर भाविक दर्शनासाठी तर प्रदक्षिणेसाठी सत्तर हजारावर भाविक होते. दर्शन रांगा दोन किलोमीटरपर्यंत होत्या. रांगेतून दर्शनासाठी साडेचार तास लागत होते. गर्दीमुळे गोंधळ उडू नये म्हणून पेड दर्शन बंद ठेवण्यात आलेले होते. त्यामुळे रांगेतून दर्शनाचा वेळ दीड तासानं कमी झालेला होता. पावसानं पहाटे तीन ते पावणे चार वाजेच्या कालावधीत जोरदार हजेरी लावली. त्यामुळे शहरात पाण्याचे पाट वाहत होते. दुपारी तीनला प्रथेप्रमाणे सवाद्य मिरवणुकीनं पालखी मंदिरातून कुशावर्त तीर्थावर नेण्यात आली. गर्दीमुळे शहरात खासगी वाहने आणण्यासाठी बंदी घालण्यात आलेली होती. खंबाळ्यातील अडीच एकरावरील वाहनतळावर वाहने उभी करून भाविक एसटीनं पुढे रवाना होत होते. एसटीनं साडेतीनशे बसेस उपलब्ध करून दिलेल्या होत्या. बंदोबस्तासाठी तब्बल पाचशे पोलीस कर्मचारी तैनात होते. तर भाविकांची गर्दी अधिक उसळणार असल्यानं मंदिर प्रशासनानं सोमवारी नेहमीपेक्षा एक तास आधीच पहाटे तीनला भाविकांना दर्शन खुले केले. ते रात्री साडेनऊ पर्यंत सुरू होते. दिवसभरात सलग साडे अठरा तास मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले ठेवण्यात आलेले होते. तुषार ढेपले, nashik news, Trimbakeshwar.